नमस्कार. Combine Group B आणि C मुख्य परीक्षा PYQ सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं स्वामी दयानंद सरस्वती आणि त्यांचा आर्य समाज याविषयी Combine Group B आणि C मुख्य परीक्षेला कोणकोणते प्रश्न आत्तापर्यंत विचारला गेले होते ते आपण बघितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण मिशन या टॉपिकवर कोणते प्रश्न विचारले गेले आहेत हे बघणार आहोत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, शिक्षणाचे कार्य म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी जे मूळ ज्ञान आहे त्याचा आविष्कार करणे होय, असे मत कोणी मांडले? तर असे मत मांडले स्वामी विवेकानंद यांनी. ठीक आहे. शिक्षणाचे कार्य म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी जे मूळ ज्ञान आहे त्याचा आविष्कार करणे होय, असे मत स्वामी विवेकानंद यांनी मांडले. तर स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल आपण माहिती बघून घेऊ. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी झाला. ठीक आहे. आणि 12 जानेवारी आपण नॅशनल यूथ डे म्हणून सेलिब्रेट करतो. त्यांची जयंती ही आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून सेलिब्रेट करतो. ठीक आहे. जन्म 12 जानेवारी 1863 आणि ते जुलै 1902मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं मूळ नाव काय होतं? वीरेश्वर, नंतर नरेंद्र विश्वनाथ दत्त. जसं आपण स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव बघितलं मागच्या वेळेस, काय होतं? मूळ शंकर करसन तिवारी. ठीक आहे. करसनदास तिवारी हे त्यांचं मूळ नाव होतं. तसंच यांचं पण मूळ नाव लक्षात ठेवायचं आहे, वीरेश्वर, नंतर नरेंद्र विश्वनाथ दत्त. पुढे 11 सप्टेंबर 1893 अमेरिका देशातील शिकागो येथील जागतिक सर्वधर्म परिषदेस उपस्थित राहून हिंदू धर्माचे महत्त्व जगाला त्यांनी पटवून दिले. शिक्षणाचे कार्य म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी जे मूळ ज्ञान आहे त्याचा आविष्कार करणे होय, असे मत त्यांनी मांडले. आणि हाच प्रश्न <coughs> की हे मत कोणी मांडले, हाच प्रश्न ASO मुख्य परीक्षा 2013ला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढे बघा, संदेश काय दिला? उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी प्राप्त झाल्याशिवाय थांबू नका. ठीक आहे. आता आपण बघूया पुढे. बघा, 1-2 मिनिट फक्त. हां, आता बघूया रामकृष्ण मिशन. त्यांचं <coughs> जन्मवर्ष नीट लक्षात ठेवा, 1863 आणि निधन किंवा त्यांनी महासमाधी कधी घेतली होती तर 1902 साली. ठीक आहे. रामकृष्ण मिशन विषयी बघू आपण. स्थापना कधी झाली आहे? 1897, बाग बाजार, कोलकाता येथे. बलराम बसू यांच्या घरी याच्या स्थापनेची घोषणा.
कोणाच्या घरी? बलराम बसू यांच्या स्थापनेच्या घरी, यांच्या घरी स्थापनेची घोषणा. मूळ नाव काय? रामकृष्ण मिशन याचं मूळ नाव काय होतं? रामकृष्ण संघ. ठीक आहे. ध्येय पाश्चात्य जगात वेदांत धर्माचा प्रसार, वेदांत धर्माचा संदेश पोहोचवणे, आधुनिक विद्या प्रसारासाठी शिक्षण संस्था चालवणे. ठीक आहे. पुढे बघा, ब्रीद काय? त्याग व सेवा. ब्रीद वाक्य काय? त्याग व सेवा. बोधवाक्य आत्मनो मोक्षार्थ जगद्वितीयच. आत्मनो मोक्षार्थ जगद्वितीयच हे काय होतं? बोधवाक्य होतं. आणि ब्रीद काय होतं? त्याग व सेवा. मुख्यालय कुठे? वेलूर मठ, कोलकाता या ठिकाणी. ठीक आहे. पुढे बघा, शाखा France, England, America, Argentina, Switzerland, Singapore, Mauritius, Sri Lanka, Bangladesh या ठिकाणी शाखा. नंतर 1899 वेलूर मठाची स्थापना. 1899मध्ये वेलूर मठाची स्थापना. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी विवेकानंदांना आधुनिक भारताचा निर्माता म्हटले आहे. कोणी म्हटलं आहे विवेकानंदांना आधुनिक भारताचा निर्माता? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. महाराजा अजित सिंह यांनी आग्रह धरल्याने त्यांनी विवेकानंद हे नाव धारण केले. मिल आणि स्पेन्सर यांच्या ग्रंथांचा खोल परिणाम त्यांच्या मनावर झाला. बंकिमचंद्र चटर्जींच्या आनंदमठ 1882 ह्या कादंबरीमुळे देशभक्तीची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. नवगोपाल मित्र यांच्या हिंदू महामेळा या संस्थेच्या कार्यक्रमांना ते जास्त जात असत. ठीक आहे. त्यांच्यावर सर्वात अधिक परिणाम झाला तो केशवचंद्र सेन आणि शिवनाथ शास्त्री यांच्या ब्राह्मो समाजाचा. हे स्टेटमेंट महत्त्वाचं आहे बघा का, कारण या समाजाचे रीतसर सदस्यत्व नरेंद्राने स्वीकारले. ठीक आहे. कारण हे स्टेटमेंट का लक्षात ठेवायचं ब्राह्मो समाजाचं? कारण त्याचे रीतसर सदस्यत्व नरेंद्राने स्वीकारले. मूर्तिपूजेला विरोध आणि सामाजिक सुधारणांचे महत्त्व हे विचार तेथून उचलले. पुढे बघा, रामकृष्ण परमहंस यांच्याविषयी. रामकृष्ण परमहंस यांची भेट, त्याच्या मागची हिस्ट्री काय बघा. आधी 1836 ते 1886. आता बघा, 1881च्या नोव्हेंबरमध्ये सुरेंद्रनाथ यांच्या घरी काही भक्तिगीते म्हणण्याच्या निमित्ताने नरेंद्राची रामकृष्णांची पहिली भेट झाली.
त्यांनी म्हटल्यावरून नरेंद्र दक्षिणेश्वरला त्यांना भेटावयास गेले. महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल हेस्टी यांच्याकडून रामकृष्णांच्या समाधी लागण्याबद्दल ऐकले होते. डॉक्टर रामचंद्र दत्त हे एक जवळचे नातेवाईक, ते नरेंद्रला म्हणाले होते, तुला ईश्वर प्राप्तीची खरीखुरी इच्छा असेल तर दक्षिणेश्वरला जा. नरेंद्रने त्यावर देवेंद्रनाथ टागोरांपासून अनेकांना प्रश्न विचारला होता, तुम्ही देव पाहिला आहे का? पण कोणीही त्याला होकारार्थी उत्तर देऊ शकले नव्हते. दक्षिणेश्वराच्या भेटीत रामकृष्णांना हा प्रश्न केल्यावर, होय, मी देव पाहिले आहे व तुझी इच्छा असेल तर मी तुलाही त्यांचे दर्शन घडवू शकेल, असे निस्संदिग्ध उत्तर त्यांनी दिले. त्यांचे विशुद्ध मन आणि संपूर्ण ईश्वर शरणता यामुळे नरेंद्र त्यांच्याकडे आकृष्ट झाले. तरीही आपल्या <clears throat> बुद्धीला पटल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचा स्वीकार न करण्याची त्यांची चिकित्सक वृत्ती व संदेहशीलता कायम होती. ठीक आहे. रामकृष्ण परमहंस यांच्या भेटीमागची हिस्ट्री आणि कसे ते तिथपर्यंत गेले हे सगळं माहिती असू द्या. पुढे 15 ऑगस्ट 1886 या दिवशी रामकृष्णांनी महासमाधी घेतल्यावर, कधी घेतली महासमाधी? 1886. महासमाधी घेतल्यावर आज्ञेनुसार नरेंद्र आणि त्यांचे 10-12 गुरुबंधू यांनी घरादाराचा त्याग केला व ते सारे एका छोट्या जुन्या घरात एकत्र राहू लागले. तोच वराहनगर मठ. ठीक आहे, वराहनगर मठ ची हिस्ट्री काय, तर हे ह्या पद्धतीने लक्षात ठेवा. पुढे 1891च्या प्रारंभी निघून राजस्थान, काठेवाड, सौराष्ट्र, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, बघा किती फिरून आले ते. राजस्थान, काठेवाड, सौराष्ट्र, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू असा प्रवास करीत ते 24 डिसेंबर 1892 या दिवशी कन्याकुमारीला पोहोचले. त्यानंतर अमेरिकेत जाऊन शिकागो येथे सर्व धर्म परिषदेस हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. आधी हे सगळे राज्य फिरून ते कन्याकुमारीला पोहोचले, त्याच्यानंतर शिकागोला ते गेले. शिकागो येथे सर्व धर्म परिषदेस हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व त्यांनी केले. 11 सप्टेंबर 1893 या दिवशी त्यांनी केलेल्या 5 मिनिटांच्या पहिल्या भाषणाने सारी सभा मंत्रमुग्ध झाली. लंडन आणि न्यूयॉर्क येथे वेदांत सोसायट्यांची स्थापना केली. डॉक्टर राईटे Ingersoll, William James, Max Muller, doctor Paul Deussen असे तत्त्वज्ञही प्रभावित होऊन गेले. जे. जे. गुडविन, सोव्हियर पतीपत्नी, Ole Bull, Sister Christine, Josephine MacLeod अशा पाश्चात्य शिष्यांनी आपली जीवने विवेकानंदांच्या चरणी वाहिली. मिस मार्गारेट नोबेल किंवा भगिनी निवेदिता या त्यात अग्रगण्य होत. ठीक आहे. आता 1897च्या जानेवारीत भारतामध्ये परत आलं. कोलंबोपासून अल्मेडापर्यंत विवेकानंदांचे भव्य स्वागत झाले. 4 जुलै 1902 या दिवशी रात्री त्यांनी बेलूर मठात महासमाधी घेतली. ठीक आहे. महासमाधी कुठे घेतली त्यांनी? तर बेलूर मठात त्यांनी महासमाधी घेतली. पुढे बघा, "The Master as I saw him" असे उद्गार विवेकानंदांबद्दल कोणी काढले होते? तर भगिनी निवेदिता यांनी. पुढे, कर्म, ज्ञान, भक्ती आणि योग या सर्वांचा मेळ साधणाऱ्या प्रतीकांनी युक्त असे बोधचिन्ह विवेकानंदांनी तयार केले होते. कर्म, ज्ञान, भक्ती, योग या सर्वांचा मेळ साधणाऱ्या प्रतीकांनी युक्त असे बोधचिन्ह विवेकानंदांनी तयार केले आहे. त्यासाठी अनुक्रमे तरंगयुक्त पाणी, उगवता सूर्य, विकसित कमलपुष्प, वेटोळे घातलेला नाग अशी योजना असून मध्यभागीचा हंस परमात्म्याचे प्रतीक आहे. ठीक आहे. पुढे बघा, मठाच्या सर्व शाखांमधून रामकृष्णांची पूजा आरती होते. तर रामकृष्ण, शारदा माता, विवेकानंद यांचे जन्मदिनोत्सव प्रतिवर्षी साजरे होतात. कोणत्याही स्वरूपाचा जातीभेद, <clears throat> धर्मभेद वा उच्च नीच भाव मानला जात नाही. 1902मध्ये विवेकानंद समाधिस्थ झाल्यावर ब्रह्मानंद, शिवानंद, अखंडानंद आदी गुरुबंधूंनी 1939पर्यंत नेतृत्व केले. त्यानंतर संन्याशांच्या पुढील पिढीने तो भार उचलला. ठीक आहे. STI पूर्वपरीक्षा 2012ला एक प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न होता की स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर त्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे, 1897मध्ये केलेली आहे. हा एक प्रश्न पण तुम्हाला सांगायचा होता. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.